सर्वांना गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? तर आमचा चहा झाला आहे आणि मी गव्हाची कणिक भिजवून म्हणजे मळून ठेवली पीठ. हो का इकडं कणिक बघा, एवढी थोडीशीच हे केली आहे आणि रात्रीच्या पण खूप साऱ्या चपात्या होत्या, त्याच्यामुळं म्हणलं फेकून नाही देत मी. मी कधीच फेकून देत नाही. कुत्रे आम्हाला, त्याला दोन तीन टाकतीन, बाकीच्या आहेत ती ना खाऊन घेतो, पण मी कधीच फेकून देत नाही, कधीच नाश नाही करायचा. हो का रात्री शुक्रवार होता आणि ते आणि अजिंक्य गेलते ह्याला करमाळ्याला बाजार आणायला. 6 वाजता गेले होते, त्यांना उशीर झाला आणि त्यांनी तिकडूनच ना वडापाव खाल्ला होता वाटतं, त्याच्यामुळं रात्री त्यांनी काही जेवणच केलं नाही आणि केळं आणली होती तेवढीच केळं खाल्ली आणि तशी झोपली. आणि हो का रात्रीच्या ना एवढ्या चपात्या उरल्या ते. हो का अशी मटकीची भाजी, चपात्या एवढ्या उरल्या, ते एवढं उरलं मग कसं कसं माजल्यावानी फेकून द्यायचं. मी कधी फेकून देत नाही. आम्ही असलं तरी मी खाऊन घेते. बाकीचे नाहीत खात शिळ्या चपात्या, पण मी खाते, फेकून नाही देत. कुत्रे आम्हाला एक, ते कुत्र्याला टाकते आणि बाकीच्या खातो. आता मी कणिक आताच मळून घेतली आहे आणि म्हणलं कणिक मळेपर्यंत भिजीपर्यंत ना बाकीचं ते रात्रीचं माळवं आणलेलं आहे ना, वांगी बटाटे, ती काय म्हणलं तसले ह्यात जाळी ठेवून द्यावं, नाहीतर पिशवीतच ठेवलं ना ते सडतं असलं पावसा पाण्याची चिरचिर ना, त्याच्यामुळं ते लगेच खराब होऊन जातं मिरच्याही. त्याच्यामुळं म्हणलं वांगी बटाटे हवेला ठेवावं आणि हिरव्या मिरच्याही बाजूला काढून ठेवत, मग नीटनीटकं राहतं. तवर ही कणिक पण भिजते. गेल्या वेळेस असाच बाजार आणला होता आणि पाऊस पण खूप होता आणि बाजार मी काय केलं, म्हणजे माझी भाऊजई आल्या त्यावेळेला काय बाजार तिने पण नाही ठेवला आणि माझं पण हे होतं, त्याच्यामुळं ना मी बाजारच ती ह्यात जाळीत ठेवला नव्हता. तर पूर्ण बाजार वांगी, ढोबळ्या मिरच्या, हिरव्या मिरच्या पूर्ण खराब होऊन गेल्या होत्या. मग सगळं टाकून द्यावं लागलं आणि त्याच्यावर पुन्हा बाजारच केला नाही. आणि त्याच्यावर किती 10-15 दिवस झाला असते आणि त्याच्यावर बाजार केला नाही. आणि आता बाजार आणला, म्हणलं रात्रीच बाजार आणला तर म्हणलं अगोदर हे निवडून आधी व्यवस्थित नीटनीटकं साईड साईडला ठेवून द्यावं, नाही तर म्हणलं ते पुन्हा अजून हे होऊन पावसाचं असंच असतं, लगेच खराब होऊन जातं. तर ह्या हिरव्या मिरच्या अशा अशा उघड्या ठेवल्या का लगेच सुकून जातात आणि पिशवीत बाजाराच्या ठेवल्या का खराब होऊन जातात. त्याच्यामुळे कॅरी बॅगेत अशा ठेवणार आहे मी. आणि कॅरी बॅगेत ठेवून कॅरी बॅगेचं तोंड उघडं ठेवलं ना मग भारी राहतात, सुकत पण नाहीत, वाळत पण नाहीत आणि खराब पण होत नाही. कॅरी बॅगेत टाकून तोंड असं म्हणजे बांधायचं नाही, उघडंच ठेवायचं, मग बरोबर ती ही व्यवस्थित राहून जातं, खराब होत नाहीत. आणि बाकीचे पण काम पडल्यात मला, अजून जायचं आहे ह्यांना सगळी ह्यांना ज्याच्या त्याच्या कामाला, त्याच्यामुळं ना मला अजून चपात्या भाजी सर्व बाकीची कामं पडल्यात. पण म्हणलं ही अगोदर करून घ्या, लक्षात न गेलं का तसंच राहतंय, मग बाकीची कामं तशीच राहून देतात. तर बघा असा भरून ठेवला आहे मी वांगी, ढोबळ्या मिरच्या आणि जी बटाटे चांगली तर बटाट्याला नाही काय होत, त्याच्यामुळं ना बटाटे मी खाली ठेवल्या. तर तर आता इकडं चपात्या चालू इथं झाल्यात, एकच चपाती राहिली आणि इकडं मटकीची भाजी करून डबा भरून द्यायचा आहे. तोपर्यंत तो तिकडं खाटावर मोबाईल बघतोय, त्याला पण जायचं आहे ट्रॅक्टरवर. आणि अशा घाई गडबड असल्या ना पटपट उरकतच नाही आणि ज्यावेळेस गडबड नसते त्यावेळेस ना पटकीने उरकतं. तर मटकीची भाजी म्हणलं आता सुकीच करावं आणि ह्याला डबा भरून द्यावा, गडबड पण खूप आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.